नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज मम्मी घरीच आहे. पप्पा अतुल काल कलर लावून आले, तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्लॉगमध्ये. तर कलर वगैरे लावून आला, आता ते सुकायसाठी वेट करायचं. म्हणजे असं कसं हवामान दमट आहे ना, म्हणजे पावसाळ्याचं वातावरण, त्यामुळे ऊन नाही आहे, त्यामुळे ते अजून इतकं लवकर वाळत नाही, थोडंसं वेळ लागतो वाळायला. ऊन असतं तर लगेच वाळते, मग त्यामुळे आज आराम आहे. तर पप्पा गेले जरा बाहेर आणि मम्मी घरी आहे, अतुल पण घरी आहे आज. आणि चला अजून काय काय होते दाखवतेच. डिशुम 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 डिशुम, त्याला डिशुम म्हणता येत नाहीये, काय म्हणते, डिशुम म्हण, डिशुम, डपून डपून. बस बस बस.
तर हे बघा सांग.
आम्ही ऑनलाईन एक वस्तू मागवली, त्याचं नाव काय रे? नावच माहित नाही.
बाहेर माझं
नाव काय रे अतुल?
थांब बघतो मी सांग.
<laughs> तर हे बघा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि मग सांगते त्याचं डिस्क्रिप्शन.
Door guard. Door guard.
हां, डोअर गार्ड. तर डोअर गार्ड बोलतात त्याला. आता मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते, तुम्हाला समजणार नाही काय मी बोलते. तर हे बघा, ह्याला बोलतात डोअर गार्ड. खूप जणांना माहीत असेल पण आम्हाला माहीतच नव्हतं मला तर.
किती दाबलंय?
आणि आता ऑनलाईन ऑर्डर केले. हे कशासाठी म्हणजे आता बघा, दरवाजाने आपल्या ह्याच्यामध्ये जागा राहते खाली आणि त्यामुळे बाहेरून किडे गोम अशा आता पावसाळ्यात जास्त येतात, मग ते येऊ नये घरामध्ये, त्यासाठी हे आपण लावू शकतो सेफ्टीसाठी.
हे आपला किती
तर हे सियासाठी सरप्राईज आले आणि हे सियाच्या बर्थडेचं गिफ्ट आहे.
9, 10, 12 12 आहे.
बर्थडे तिचा ऑक्टोबरमध्ये आहे, पण गरज होती म्हणून आम्ही लवकर दिले तिला.
आज नक्की माहित नाही.
आणि आता काय आहे तुम्हाला दाखवते. आता पहिला अनबॉक्सिंग करूया आपण. तर सियाला डोळे झाकायला सांगितले कारण खूप दिवसापासून वाट बघत होती, त्यामुळे आम्ही जरा लवकर दिले. आता काय तुम्हाला तर दिसलंच आहे, आता आपण सियाला दाखवूया. हां, 1 2 3.
2, 3, गो.
Pink pink. हे असं जवळ घ्यायचं आणि करायचं.
काय आहे सिया? सिया काय आहे ते?
माहिती मी नाही माहिती.
ए, काय सांग की.
मी नाही सांग.
हे सांगायचं एवढं तुला.
हे तिला आवडलं नाही, रिटर्न करा.
चला द्या इकडं, द्या इकडं.
रिटर्न करा, तुला आवडलं.
आणि
हे बघ याला, हे बघ याला ड्रॉवर पण आहे,
तुझ्या आवडतीचा पार्ट ड्रावर.
पेन्सिल.
हळूहळू करायचं, खराब होतं नाही.
हळू, एकदम हळू ओढायचं. हा,
पाय इकडे पडला की पाय.
हे असं फ्लेक्झिबल होतं.
ही दोघांनी लागतील भाई.
चला आता सियाचा सरप्राईज झाला आणि आता सिया उद्यापासून स्टडी टेबलवर अभ्यास करणार आहे तिच्या, है ना ग?
तिने खोललं पाय
आज करणार आता.
आज करणार आहे आत्ता.
एवढी पाहिजे.
आता जेवायची वेळ झाली, मग झोपायची वेळ, सकाळी स्कूल आहे. हां
पोट फोडल्या.
7ला आवरते आहे ती.
होय.
लावून ठेव तिथे लाईट चालू.
आणि कोण आले तुम्हाला सांगते.
मी नाही, इकडं बघा.
<laughs> ही आमची आजी आहे, म्हणजे आमच्या पप्पांची आई. तो जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीतच असेल, कारण आधीपासून हां आधी आहेत आईचे कॉमेडी व्हिडिओज पण आहेत आणि vlog पण आहेत. पण जे नवीन फॅमिली मेंबर्स जोडले आहेत त्यांच्यासाठी सांगते. तर ही आमची आजी आहे, पप्पांची आई, आणि आज आले. आणि आता सगळ्यांचा जेवायचा टाईम आहे, तर आता जेवायला बसणार सगळे. इथं सगळे तयारी चालू आहे, वाट बघते मटन चिकनची.
Like mutton and chicken.
हां, Siya also don't like, I also don't like. त्यामुळे मी त्याच्यापासून कट ऑफ घेतलं की होत नाही चांगलं, त्यामुळे मी करायच जात नाही. पण बाकी सगळं आवडते मला करायला पण आणि खायला पण आणि खायला घालायला पण.
असं जरी बरोबर हाणलं तर निघते आणि मग खाली काळं राहतं. असं आहे ते, बघितलं म्हणून नाही घेतलं.
<laughs>
हे पिंक कलर.